रत्नागिरी जिल्ह्यातल्या पूरप्रवण तालुक्यांपैकी एक असणाऱ्या खेड तालुक्यामध्ये आता पूरग्रस्त भागात खास नजर ठेवण्यासाठी व नागरिकांना अलर्ट करण्यासाठी रत्नागिरी पोलिसांनी अभिनव उपक्रम राबवलेला आहे. दरवर्षी जगबुडी नदीला पूर आल्यानंतर पूर भरणाऱ्या खेड शहरातील बाजारपेठेत व इतर पूरक्षेत्रामध्ये हायटेक CCTV कॅमेरे आणि सोबतच लाऊडस्पीकरची सिस्टीम कार्यान्वित करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पूर भरल्यास व नदीच्या पाण्याच्या पातळीत अचानक वाढ झाल्यास नागरिकांना सतर्क करण्यासाठी व तेथील परिस्थितीची माहिती घेण्यासाठी अगदी सोपं झालेलं आहे. रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या संकल्पनेनुसार खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. पाहूयात याचा एक स्पेशल आढावा. दरवर्षी खेड शहराला पुराचा सामना करावा लागतो. व्यापाऱ्यांचे अतोनात हाल होतात, मोठमोठं नुकसान होतं. खेड शहराची संपूर्ण बाजारपेठ पाण्याखाली जाते आणि मुख्य बाजारपेठेमध्ये 7 ते 8 फूट पाणी साचतं आणि सर्व होत्याचं नव्हतं होतं. अतिवृष्टीमध्ये अनेक भागात वीज गायब होते, तर प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या सूचना नागरिकांपर्यंत पोहोचत नाहीत. रात्री अपरात्री केव्हाही पूर येतो आणि नागरिक बेसावध असतात. परिणामी शेकडो लोक पुराच्या पाण्यात अडकतात. आता रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून व खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या प्रयत्नातून खेड शहरात ज्या ज्या ठिकाणी पूर भरतो त्या त्या ठिकाणी हायटेक प्रणाली राबवण्यात आलेली आहे. तब्बल 15 ते 20 पूरप्रवण भाग असलेल्या ठिकाणी CCTV कॅमेरे आणि लाऊडस्पीकर बसवण्यात आले. त्याचा सर्व कंट्रोल हा खेड पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी स्वतंत्र कंट्रोल रूम तयार करण्यात आलेला आहे. भौगोलिक परिस्थितीची माहिती असणारं खेड पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांची त्या ठिकाणी नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे. खेड पोलीस स्वतंत्र कंट्रोल रूममधून CCTV पाहत नागरिकांना थेट सूचना करतात. केवळ पूर्व परिस्थितीवरच नजर ठेवली जात नाही, तर हवामान खात्याने दिलेल्या वेळोवेळी सूचनांची माहिती देखील नागरिकांना देणं आता सोयीस्कर झालेलं आहे.
नदीच्या किनारी असलेल्या लोकांनी सतर्क राहावे. तसेच कोणीही मासेमारीकरिता जाऊ नये. तसेच नदी किनारी सेल्फी फोटो काढण्याकरिता जाऊ नये. तसे आढळल्यास योग्य ती कारवाई करण्यात येईल.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरामध्ये पूरप्रवण क्षेत्रात बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेरे आणि लाऊडस्पीकरचा प्रयोग हा यशस्वी झालेला आहे. खेड शहरातील बसस्थानक परिसर, गांधी चौक, निवाचा तळ, बाजारपेठ, सफा मस्जिद चौक, ज्या ठिकाणाहून जगबुडी नदीचे पाणी शहरात शिरते तो मटण मच्छी मार्केटचा परिसर व शहरातील अनेक ठिकाणी हायटेक CCTV कॅमेरे आणि लाऊडस्पीकर बसवण्यात आले. महत्त्वाच्या ठिकाणी 360 अंश फिरणारे कॅमेरे देखील बसवण्यात आलेले आहेत. एका बाजूला नागरिकांच्या सतर्कतेसाठी हा उपक्रम लाभदायक असला तरी दुसऱ्या बाजूला शहरातील रहदारी व वाहतूक कोंडीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी व सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बसवण्यात आलेल्या या कॅमेऱ्याचा फायदा मोठ्या प्रमाणावरती होणार आहे.
खेड शहर तसंच ग्रामीण भागाला गेले 2 दिवस मुसळधार पावसाने झोडपून काढले आहे.
खेड शहरातील जगबुडी आणि नारंगी या दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत आहेत आणि अशा परिस्थितीत पूरप्रवण क्षेत्राची माहिती देण्यासाठी आणि ग्रामस्थांना, शहरातील नागरिकांना सतर्क करण्यासाठी, व्यापारी वर्गाला सतर्क करण्यासाठी खेड पोलिसांनी ध्वनिक्षेपक यंत्रणा आणि पूरप्रवण क्षेत्राच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. ही जी यंत्रणा आहे याच्यावरती कंट्रोल हा खेड पोलीस स्थानकातून एका कक्षातून करण्यात येत आहे आणि खरोखरच खेड पोलिसांचा मी खेडवासियांच्या वतीने आभार मानतो की शहरातील नागरिकांना, ग्रामस्थांना या पूर परिस्थितीची माहिती देण्यासाठी आणि त्यांना अलर्ट करण्यासाठी यंत्रणेने ही जी काय व्यवस्था केलेली आहे त्याबद्दल खरोखरच मी आभार मानतो. आणि त्या
खेडच्या पूरग्रस्त भागात CCTV कॅमेऱ्याचे फुटेज, कॅमेरे लावलेले आहेत. त्याच्यासाठी म्हणजे खेड व्यापाऱ्यांच्या हेतूने ते बरोबर लावलेले आहेत आणि त्याने त्यानुसार आम्हाला ते अनाउन्सिंग करून सतर्क राहण्याचे इशारे देतात. त्यातून आम्हाला जे त्यांचं हे उपक्रम एक नंबर आहे असा वाटतं आणि खेडवासियांकडून त्यांचं हार्दिक अभिनंदन.
गेल्या 10 ते 15 दिवसापासून खेड शहरामध्ये अत्यंत मुसळधार प्रमाणात पाऊस पडत आहे. त्या दृष्टिकोनातून खेड पोलिसांनी एक योजना राबवलेली आहे. बरेच ठिकाणी त्यांनी कॅमेरे लावलेले आहेत, लाऊडस्पीकर लावलेले आहेत आणि नागरिकांना सतर्क करण्यासाठी तात्काळ उपाययोजना त्यांनी केलेली आहे. सर्व प्रकारच्या उपाययोजना त्यांनी इथे केलेल्या आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की बरेच जणांचे मोबाईल बंद असतात, लाईट नसते, त्यामुळे पूर वाढल्यास लोकांना सतर्क करण्यासाठी पोलिसांनी लाऊडस्पीकरद्वारे त्यांना सतर्क करण्यासाठी जी योजना राबवलेली आहे त्यासाठी सर्व खेडवासियांतर्फे त्यांचा मनापासून अभिनंदन. आणि अशा प्रकारच्या योजना जे पोलीस राबवत आहेत त्या अशाच चालू राहिल्या पाहिजेत. आणि सर्व ठिकाणी जे 8 ते 10 ठिकाणी त्यांनी ते योजना राबवलेल्या आहेत, लाऊडस्पीकर आहेत, CCTV कॅमेरे आहेत, त्यामार्फत ते लक्ष ठेवून तात्काळ जनजागृती करण्याचं काम करत आहेत.
संपूर्ण कोकणात व विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात पूरप्रवण क्षेत्रात हायटेक CCTV आणि लाऊडस्पीकर हा उपक्रम खेडमध्ये पहिल्यांदाच सुरू करण्यात आलेला आहे आणि त्याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना व पूरग्रस्त भागातील लोकांना व शहरातील व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती होत असताना पाहायला मिळतोय. पोलिसांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक देखील केलं जात आहे.